महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून हा प्रचार दौरा करत असताना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब, राहुलजी गांधी साहेब यांचा आशीर्वाद घेऊन ही उमेदवारी मला मिळाली. आणि गेले दहा दिवस या ठिकाणी आम्ही प्रचार करत असताना, मतदारसंघात फिरत असताना प्रत्येक गटात गणात या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेचा या ठिकाणी मिळतो, जनतेचा पाठिंबा मिळतोय. आणि शिवसेना उद्धव अं, बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे सर्व पदाधिकारी आता जोमाने अजून कामाला या ठिकाणी लागलेले आहेत. कालच कुणबी सेनेचे प्रमुख विश्वनाथजी पाटील साहेब यांनी सुद्धा या मतदारसंघात मला या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. मी त्यांचाही मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी माझ्यासोबत सदैव या ठिकाणी प्रचारात आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आपण बघितलं असेल की या शहापूर विधानसभा मतदारसंघात पाच वर्षात जो विकास गायब झाला होता, फक्त कागदावर निधी, पोताभर नारळ, भ्रष्टाचार आणि टक्केवारी हीच यावेळेस या समोरच्या उमेदवाराला या ठिकाणी लढणार आहे. नक्की शंभर टक्के विजय हा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी माझा निश्चित आहे.